10 ते 15 मजुरांचं काम फक्त 2 मजूर दिवसभरात या मशीनच्या साहाय्यानं करू शकता. 80 ते 90 गोण्या दिवसभरात कांदा निवड या मशीनच्या माध्यमातून करू शकता. खास कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज घेऊन आले आहेत ओनियन सेग्रिगेटर मशीन म्हणजेच कांदा निवडणी यंत्र. 10 ते 15 मजुरांचं काम फक्त 2 मजूर दिवसभरात या मशीनच्या साहाय्यानं 80 ते 90 गोण्या कांदा निवड या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर तुमचा कोणत्याही साईजचा कांदा असू द्या, चिंगळे असू द्या, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर किंवा कोणाचे 5 ग्रेड होत असतील किंवा कोणाचे 6 ग्रेड होत असतील, तर प्रत्येकाला प्रत्येक शेतकऱ्याच्या गरजेनुसार वेगवेगळ्या ग्रेडनुसार आपण या ठिकाणी चाळण्या बनवलेल्या आहेत. तर पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही या ठिकाणी कांदा निवड करू शकता. आधुनिकतेसोबतच म्हणजे टेक्निकल आणि सगळ्या स्किल वापरून हे असं मशीन बनवलंय ज्याच्या माध्यमातून तुमची कांद्याची निवड चुकत नाही, तुमचा वेळ वाचतो, मजुरी खर्च वाचतो आणि शेतकरी बांधवांना जो काही अतिरिक्त मजुरी खर्च होतोय त्याच्यापासून ते सुटका करून घेऊ शकतात. कारण शेतकरी बांधवांना एका दिवसात जर 2 मजूर समजा 80 ते 90 गोण्या कांदा याच्यामधून निवडत असतील तर जनरली 10 ते 15 लेडीज लावून तुम्हाला तेवढा वेळ किंवा तेवढा मजुरी खर्च त्याच्या माध्यमातून जातो. तर त्याच्यावरती तुम्ही पूर्णपणे मात या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर याचं ऑपरेटिंग एकदम सिम्पल आहे. पोर्टेबल मशीन बनवलंय आपण, खाली त्याला टायर दिलेले आहेत, समोर हँडल दिलेला आहे. पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही त्याला फोल्डेबल किंवा रानात वगैरे घेऊन जाऊ शकता, येऊ शकता. तर तुमचा कितीही कांदा असू द्या, जर तुम्ही याच्यामध्ये लेबर वगैरे जास्त लेबरची गरज नाही, 2 ते 3 लेबर याच्यामध्ये आरामात काम करू शकतात किंवा जास्तीत जास्त 4 लेबर. तर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे लेबर ठेवू शकतात, घरगुती वापरू शकता किंवा बिझनेससाठी पण या मशीनचा तुम्ही वापर करू शकता. तर आता या ठिकाणी तुम्हाला चाळण्या दाखवतो की चाळण्या ज्या आहेत, आता आपण हे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. सपोज आता काय काय लोक कांदा करताना ते सरीवरती लावतात किंवा बेडवर कांदा करतात, त्यांच्या जनरली निवड करायची गरज जास्त पडत नाही, एक किंवा 2 चाळण्यात त्याची निवड होऊन जाते. तर ज्यावेळेस काय काय लोक फेक कांदा करतात, महाराष्ट्रात प्रत्येक भागात कांदा करण्याची पद्धत वेगळी आहे, नाशिक साईडचा कांदा वेगळा असेल, सोलापूर साईडचा वेगळा असेल किंवा त्या त्या शेतकऱ्यांची कांदा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या गरजेनुसार चाळण्या बनवलेल्या आहेत. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की याची साईज, आता हा एकदम जवळजवळ 3 इंच साईजचा होल आपण याला दिलेला आहे. तर हा एकदम टॉपचा कांदा झाला की 3 इंचच्या वरचे जे कांदे आहेत ते हे चाळणीच्या वरनं बाहेर पडणार, खालचे कांदे इकडून येणार. परत त्याच्यानंतर तुमचे हे एकदम चिंगळीपेक्षा पण आपण मायनर समजा हे किती आपण एक 1.25 इंच ते 1.5 इंचाचं होल याच्यामध्ये दिलेले आहेत. तर ह्याच्यापेक्षा लहान कांदे असतील तर ह्यातनं पास होतील, याच्या अभाव असतील तर याच्यातनं बाहेर पडतील. तर असं वेगवेगळ्या साईज मध्ये आता इकडे जर बघितलं, आता हे 3 इंच झालं, 2.5 इंच आहे, 2 इंच आहे, 1.5 इंच आहे आणि खाली 1 इंचाचं. म्हणजे तुमच्या गरजेनुसार फेक कांदेवाले जे शेतकरी असतील त्यांचे समजा ग्रेड जास्त होतात आणि जे बेडवरती कांदा करतात, सरीवरती कांदा करतात त्यांचे ग्रेड कमी होतात. तर तुमच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी चाळण्याची साईज म्हणजे साईज जी काय असेल तर शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार त्यांना एक्स्ट्रा चाळण्या पाहिजे असतील तर चाळण्या देऊ शकतो. चाळण्या खोलण्या जोडण्यासाठी फक्त सिंपल सिस्टम याच्यामध्ये दिलेली आहे की नट बोल्ट तुम्ही खोलले आणि जोडले की तुम्ही चाळणी बदलता येते तुम्हाला. आता याचं मांडणी वगैरे एकदम आपण आधुनिक आणि टेक्निकल पद्धतीने केलेली आहे आणि ऑपरेटिंग एकदम सिंपल आहे. आता चाळण्या खोलायच्या असतील तर फक्त 2 नट बोल्ट याला आपण जोडलेले आहेत आणि ऑपरेटिंग एकदम सिंपल आहे. आता ह्याला 1 किंवा 2 माणसं त्याचं काम होतंय.
की फक्त इथून जो कांदा टाकणार आहे तो कांदा घेणार, ह्याच्यावरती टाकणार, एक नंबरचा कांदा तुमचा इथून बाहेर पडणार. आता एक नंबरला आपण इथं आउटलेट दिलेलं आहे, एक नंबरचा जो काही कांदा असेल तुमचा ह्याच्यावर पडून, आता आपण याचा लाईव्ह डेमो पण बघणार आहोत, पण एक नंबरचा कांदा तुमचा इथं पडतोय, बरोबर. आता एक नंबरची साईज आहे तर ह्याच्यामध्ये तुमचा मोठा कांदा पडला. आता एक नंबर कांदा इथनं बाहेर पडला की 2 नंबर जो कांदा आहे, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, तो तुमचा ह्या दुसऱ्या चाळणीवरती येतोय. आता दुसऱ्या चाळणीवर तो तुमचा 2 नंबर कांद्याचा आउटलेट तुमचा इथं पडतंय. 2 नंबरचा आउटलेट इथं पडलं की आता 2 नंबर चाळणीवरून कांदा 2 नंबरचा बाहेर येतोय आणि 3 नंबर 4 नंबर असेल चाळणीपासून खाली येतोय. आता 3 नंबरचा जो कांदा आहे तो ह्या चाळणीवरती येऊन याचा आउटलेट आपण इकडे दिलेला आहे. तर हा तुमचा 3 नंबर कांदा झाला, ठीक आहे. आणि 4 नंबरचा जो शिल्लक कांदा राहतोय तो ह्या चाळणीतनं पासून खाली पडतोय. त्याच्यामुळे असे तुमचं 4 ग्रेड याच्यामधून तुम्ही सेग्रेट करू शकता. मॅक्सिमम तुम्हाला 5 मिनिटं एका गोण्याला लागतील. ते 2 माणसं एका 80-90 गोण्या दिवसाच्या याच्यामधून करू शकतात.
तर शेतकरी बंधूंनो, आता आपण याचा लाईव्ह डेमो बघूयात, म्हणजे शेतकरी बांधवांना प्रॅक्टिकली हे मशीन काम कसं करतं ते लक्षात येईल. तर हे वरून आपण कांदा टाकतोय आणि कांद्याच्या साईजनुसार कांदा निवडला जातोय. 1 नंबरचा कांदा 1 नंबरमध्ये पडतोय, 2 नंबरचा 2 नंबरमध्ये पडतोय, 3 नंबरचा 3 नंबरमध्ये आणि राहिलेला कांदा जो आहे तो 4 नंबरमध्ये तुमचा पडतोय. तर अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही कांद्याची निवड या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर साधारणतः 2 ते 3 माणसांमध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं या कांद्याची निवड तुम्ही या ठिकाणी करताना पाहत आहात. ज्या आपल्या कांद्या साईजनुसार वेगवेगळ्या चाळण्याला लावू शकतात आणि अतिशय सहजरित्या कांद्याची निवड या ठिकाणी करू शकताय. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की कांद्याची जी पण साईज असेल त्याच्यामध्ये मिसमॅच येण्याचं काही कारण नाही, कारण आपण स्टँडर्ड पद्धतीने त्याला होल पाडलेले आहेत आणि तेवढ्याच्या होलमधून तो वरचा कांदा वर पडतोय, खालचा खाली येतोय आणि राहिलेला कांदा 4 नंबरला खाली पडतोय. तर त्याच्यामुळे तुमची निवड चुकत नाही, तुमचा वेळ वाचतोय आणि अचूक निवडीमुळं कांद्याला रेट देखील चांगला भेटतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी तुम्ही भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता.
निवड बघू शकता, हे जे आपले 1 नंबर कांदे साईज आहे सगळी, अरे या ठिकाणी बघा, हे प्युअर 1 नंबर कांदे साईज आहे तुमची. कुठला कांदा काढायला, कारण आपण मशीनला जसे होल पाडलेत त्या डायमीटरनुसारच कांद्याची निवड या ठिकाणी होते. तर निवड एकदम प्रॉपर होती. आता हे आपले रेग्युलर डेलीचे म्हणजे ट्रायलचे कांदे तर आता या ठिकाणी आता हे 1 नंबर झाला, आपण 2 नंबर बघूयात. 2 नंबरचा आउटलेट इकडे आहे. आता हे 2 नंबर कांदा आहे, तर ह्याचा आउटलेट तुम्ही बघू शकता. तर साईज जर बघितली आपण तर एकदम प्युअर एक साईजची साईज आपल्या या ठिकाणी मिळते, याच्यामध्ये कमी जास्त काहीच येत नाहीये तुम्हाला. <coughs> तर हे 2 नंबरचा कांदा या ठिकाणी आपला झालाय. निवड अतिशय प्रॉपर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. हा 3 नंबरचा कांदा इकडे आहे.
तर आता इकडे जर आपण बघितलं याची निवड, तर हे एकदम अतिशय अचूक पद्धतीने निवड आहे. तुम्हाला एक साईजच्या म्हणजे डोळा दिपवणारी निवड तुम्हाला याच्यामध्ये भेटेल. प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आमचा जो नंबर आहे स्क्रीनवर, त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, नक्की व्हिजिट करा आणि जे काय महाराष्ट्रातले किंवा आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरचे कांदा उत्पादक शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत हे मशीन पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांच्या मालाला भाव चांगला भेटेल, मजुरी खर्च वाचेल, वेळेवर त्यांची निवड होईल. ह्या सगळ्या गोष्टींसाठी नक्की भेट द्या, व्हिजिट करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.